12 डिसेंबर 2024, बुधवार, सॉरी गुरुवार, सकाळचे 7 वाजले. मी इथं गरम पाणी प्यायलो, अर्धा सपवलं. आई जी आहे ती चहा प्यायला लागली तिथं. तर पहिला आवरून घेतो, माझी अजून पण झोप झाली नाही, माझे डोळे झाकाले. ठीक आहे ना. आई इथं खाली गॅस घेऊन कधी भाकऱ्या करायला लागल्या. मी इथं देवाला आंघोळ घालणार आहे, आता देवपूजा करून घेणार आहे. माझं सुद्धा आवरून झालेलं आहे. घड्याळ घालायला मला.
लूजच बरं आहे.
7:30ला 5 कमी आहेत आणि मी आपल्या ऑफिसच्या इथं पोहोचलो. ऑफिसच्या बाहेर आहे मी. आणि सकाळ सकाळ बघा सूर्य उगवलाय आणि इथं आपलं आहे ऑफिस.
ठीक आहे.
शेपूची भाजी, आत लोणचं आहे आणि इथं भाकरी आहे. माझ्या कामावरनं मी आत्ता निघलोय आणि मी आता कॉलेजकडे चाललोय आपली गाडी घेऊन. आपल्या वर्गात नेहमीप्रमाणे कोणच नाही आलं. सर्वात आधी मी चाललोय आपल्या वर्गात. डान्समध्ये पार्टिसिपेट केलं, माझा सोलो एकट्याचा डान्स आहे. ग्रुप डान्समध्ये मी आता नाही आहे आणि साहिल आपल्यासोबत आहे आता. मी आता पाण्याची बॉटल भरायला घेऊन चाललोय. मला लेक्चरच्या वेळी खूप जास्त ताण लागतंय म्हणून मी पाणी भरायला चाललोय खाली. एक लेक्चर झालाय जो हिंदीचा झालता आणि आता दुसरा एक लेक्चर होईल.
आता हिंदी आहे की नाही ते पण नाही माहिती आपल्याला. तू बोलतो हिंदीचा लेक्चर झाला.
अरे त्यांनी हिंदी शिकवलं आपल्याला.
आहे की नाही आपल्याला माहिती नाही ना.
आमचं काय झालं, सेकंड सेमिस्टरचा सिलेबस सगळा बदलला, टीचर्स लोक पण बदललेत, विषय पण बदलल्यात, त्यामुळं आता हिंदी शिकवले. आता माहीत नाही नेक्स्ट लेक्चर कुठला आहे काय आहे. हे 9:40 पर्यंत चालेल. त्यानंतर डान्स आणि मी गाणं बदला लागलो.
काय म्हणायचं?
होय का ना? मुलं दिसायल्यात. हां, ही मुलं सगळी प्रॅक्टिस करायला लागल्यात डान्सची खाली मुलं, आणि आम्ही वरती थांबलोय. आम्ही म्हणजे मी वरती थांबलोय. आपले सगळे मेंबर्स निघून गेलेत आणि मी आणि साहिल, थांब ना, मी आणि साहिल आहे ना, आम्ही काय करू?
सर हे करतोय, डान्सची प्रॅक्टिस करतोय.
हां करू ना.
हा ये इकडे.
आमचे सर आलते आता बघायला. हा जो स्पेस आहे इथं आम्ही डान्सची प्रॅक्टिस करणार आहे आणि आमचं गाणे सिलेक्शन झालंय. साहिल माझा पार्टनर बनणार आहे, आम्ही दोघांसोबत डान्स करणार आहे आणि त्यासोबत साहिल एक ग्रुपमध्ये पण डान्स करणार आहे. ठीक आहे, कसं वाटायला साहिल? मी मला दाखव, मी दिसतोय, चेहरा दिसतोय.
हा दिसतोय, हा दिसतोय.
मी आता आशिक टू गाण्याचं एक गाणं आहे त्यामध्ये ट्राय करणार आहे.
थांब जरा, बोलू नको, बोलू नको. मी चालू नाही केलंय अजून.
ए भाई
चालू आहे, चालूच आहे ना?
चालूच आहे तो.
हा ये.
हा, मी तर आशिक टू गाण्यामधलं थोडंसं ट्राय करणार आहे. आवाज माझा कसा येतोय? अपने करम की क्यों निगाहें सुन रहा है ना तू, रो रहा हूँ मैं, सुन रहा है ना तू, फिर रो रहा हूँ मैं. कसं वाटलं कमेंट सेक्शन. आता साहिल गाणं म्हणणार आहे काय? साहिल, अरिजित सिंगचंच गाणं म्हण भावा तू, बोल म्हण.
आधा तेरा इश्क आधा मेरा ऐसे हो पूनम चंद्रमा, वो तेरे संग लागे माथे जो पीपल के तारे, वो
जरा मोठा आवाज. काय?
नजरे बिछा के
बदरंग में सतरंगा है ये इश्क रे,
जोगी में और
और गंगा है ये इश्क रे, ओ बदरंग में सतरंगा है ये इश्क रे, तू मातम गंगा है ये इश्क रे.
बदरंग में सतरंग, जोगी में गंगा है।
ओ ओ
माथे से लगा लूं हाथ
कैसे किया रे पिया को मेरे पास, ऐसे लिया रे तू मुझके बिना समझ न सकूं, सवेरों का मेरे तू सूरज लागे, तू मेरा कोई ना होके भी कुछ लागे, अपना बना ले पिया, अपना बना ले पिया, अपना बना ले मुझे, अपना बना ले पिया, पिया, अपना बना ले पिया. किती वाजले? सँटा क्लॉज, रात्रीचे सँटा क्लॉज फिरायला लागलेत.
8 ना 9, 9ला 3 मिनिटं.
9 वाजले. चल बाय बाय, घरी जातो मी.
चला उद्या भेट.
बाय. कशासाठी?
नाहीतर चला म्हणजे काय?
बाय बाय. मी पाय धुवून घरात आलोय आणि आई पण. आई कधी आलेस तू? आत्ता आलेस काय?
15-20 मिनिटं.
तिला पण 15-20 मिनटं झाले.
सगळं सामान पूजा.
बरं, तिनं पूजा केल्या वाटतं.
लय वेळ झाला बस. रात्रीचे 10:30 वाजले, माझी एक्सरसाइज करायची बाकी आहे. सांगा अजून, म्हणजे माझं शेड्यूल किती बिझी आहे बघा.
आता मी इथं दूध आणि बिस्किट खायला लागलोय. प्लेन दूध आहे आणि आपलं बिस्किट आहे चौकोन. बाय बायच्या आधी अजून एक गोष्ट, आपले 31 सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्यासाठी तुम्हा सगळ्यांना सल्यूट, धन्यवाद.